आई बाबाला त्रास करू नका. आई बाबाची आठवण करा आणि आपल्याला आहे ती देव ह्योच आहे म्हणून सांगा. कुठं जायचा संबंध नाही, कुठं जायची गरज नाही. आहे ती देव आई बापाच आहे म्हणून सांभाळा. हेच माझ्या हाताचं नम्र विनंती आहे.
मित्रांनो, नाना भाऊक झालेले आहेत आणि समजू शकता ह्या वयातही त्यांना आईबापाच्या केवढा अं, प्रेम आहे. म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच आहे ती म्हण. आईबाप अ, सर्वच आहे आणि अ, त्यांना जपा, वृद्धाश्रममध्ये पाठवू नका. आपल्या ऐन वेळेला जर आपले आईबाबा आपलं ए टी एम कार्ड बनत असतील तर मला वाटतं की आपण त्यांच्या ह्या अशा वयामध्ये त्यांचं आधार कार्ड आपण बनायला काय हरकत. व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, आज पुन्हा एकदा अ, मी नानाकडे आलेलो आहे आणि कालचा जो व्हिडिओ आपण बनवला होता त्या व्हिडिओला भरभरून आपण प्रेम दिलं आहे. तर आणखी नानाला आज अ, शेतात घेऊन आलेलो आहे. तर त्या ठिकाणी काही गप्पा गोष्टी नानाकडून आज करणार आहोत आपण. नाना, कालचा जो व्हिडिओ बनवला ना आपण, त्याला भरभरून लोकांनी प्रेम दिलंय.
हा. हा. हा.
तर अ, काही लोकांच्या अशा कमेंट आल्या की जुन्या काळात जे आई वडील जे होते
हा. हो.
त्याच्या बाबतीत थोडं सांगा जरा तरुण पिढीला.
जुन्या बाबतीत
हां.
आता खायला तर नसेलच, नव्हतंच.
हम्म, हम्म.
हा.
हां हां.
पण माणसाला माणूस ओळखीत होत.
पहिलं.
हा.
हम्म, हम्म.
मया होती.
हम्म, हम्म.
आता ती मया सगळी उडून गेली.
हां हां.
पोटचा असला तर ते लाताना मारायला लागलं.
बरोबर आहे.
हा, मग ह्या जीवनाचा उपयोग काय झाला? आई बापा त्रासून चालले.
तुमच्या काळात आईबापाला म्हणजे अं,
देव मानित होते.
देव मानत होते.
हा.
आज पंच्याण्णव वर्षापासून महादेवाचं दर्शन मला घडलेलं आहे.
हम्म, हम्म.
बरं का.
हां.
बापाच्या मागं मी पळून गेलेलो होतो तेव्हापासून ती अजून माझी वारी चुकलेली नाही.
हां हां.
एक लॉकडाऊनामध्ये वारी चुकली.
हम्म, हम्म.
लॉकडाऊन मागली पडलं होतं ना, त्यामध्ये आपली वारी एक हुकली.
हां हां हां. हां हां.
तर सत्त्याण्णव वर्ष चालू आहे माझी वारी महादेवाला.
हम्म.
बापाने माझ्या मुलं बाळ वाचत नव्हती म्हणून नवसाने महादेवाला पायवाऱ्या करून
हम्म.
आणि त्याने मुलं मागितली, चौघ खांडकारी, एक पानाड्या आणि एक लेक वारा घालाया,
हम्म. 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 हम्म.
असे आमच्या वडिलांनी नवस केला होता.
हम्म.
म्हणून त्यांच्या कृपाने आजपर्यंत मी वारी चुकू दिली नाही.
हम्म. पण नाना, अ, जुन्या काळात आई वडिलांचा सन्मान
हो
वेगळाच होता.
हो.
जुन्या काळातील काही तुमच्या आठवणी, म्हणजे तुम्हाला तुमच्या बालपणीच्या काय आठवणी, कसं बालपण होतं पहिलं?
बालपण होतं अगदी लाडाचं होतं बाबा.
हम्म.
लोकांच्या जर मी कामावर गेलो होतो सालाने, तर माझ्या वडिलांना मला एक लिटरचा तांब्या दुधाचा घेऊन माझ्या शेतात येत होते.
हां.
तर ते दूध पेलो तर मला बारा वाजता तर भूक लागत नव्हती.
हम्म. हम्म.
हो, असं करीत करीत माझे दिवस काढून टाकले. त्याच्यामधूनच माझं दिष्ट पुष्ट शरीर आहे.
मित्रांनो, नाना बोलताना भावनिक झालेले आहेत आणि अ, नानाचे डोळे सांगतायत. नानाला त्या बालपणीच्या आठवणी आल्या आणि येणं साहजिकच आहे. ज्या आई वडील आपल्यासाठी जे करतात ते आपल्यासाठी भरपूर असतं. आई बाप हेच खरं दैवत आहे. नाना, जुन्या काळात अ, सगळ्या आजच्या ज्या काही गोष्टी आहेत, त्या जुन्या काळात नव्हत्या, तरी लोक समाधानी होते.
हा हो.
आणि आज सगळ्या गोष्टी असूनही लोक समाधानी नाहीत. काय म्हणणं आहे नेमकं?
त्यांना अभिमान आहे.
हम्म.
गर्व आहे त्यांना, आणि गर्वाच्या पाठीमागे पळून कसं तुम्ही खात असाल त्याच्यात माती टाकायची त्यांची भावना आहे.
हम्म. हम्म. म्हणजे आजकाल कोणाचं चांगलं झालेलं बघवत नाही म्हणा.
ते त्यांची भावना वाईट आहे.
बरोबर आहे, कारण हे जगच आजकाल तसं चाललेलं आहे.
हा.
तर मित्रांनो, ह्यासाठीच सांगतोय, नेहमी प्रेमाने राहा, आनंदाने राहा, एकमेकांशी हसत खेळत राहा.
हा.
हेच जीवन आहे, पुन्हा पुन्हा हे जीवन नाही आहे.
हा हा.
एकदा परमेश्वराने आपल्याला आपलासारखा माणूस बनवला तर तो परत ते खाचा मोडून टाकतो, कारण दुसरा माणूस पुन्हा त्या पृथ्वीतलावर आपल्यासारखा अवतरत नाही. आज हेच आपल्याला नानाकडे आलतो, काही गो गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या म्हणून आलेलो होतो. आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना प्रेम करा. आज ज्यांना आईवडील नाही आहेत त्यांना कळतंय की आईवडिलांची काय किंमत आहे ते. मित्रांनो, नानाकडून आज आपण एक गाणं ऐकून घेणार आहोत.
<laughs> एक हसायचं गाणं आहे बरं.
हां.
तुम्ही म्हणता ह्याचं चुकारचं गाणं आहे. अग मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी, वांगी तोडते मी रावजी, रावजी हात नका लावू दे पाहिल कोणीतरी, आणि हात नका लावू दे पाहिल कोणीतरी. औंधात ग वरीस बायम्या सोळाव गाती रे ग, अंगामध्ये चोळे दाटरे कापड का फाटरे ग, खालची पापने रे खालच्या खाली, वरची पापने ग वरच्या वरी, रावजी हात नका लावू देन पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावू देन पाहिल कोणीतरी. आणि मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, वांगी तोडते मी रावजी, रावजी हात नका लावू देन पाहिल कोणीतरी. अजून कोण झाला?
<laughs>
<laughs>
नानांचं खूप मिश्किल स्वभाव आहे आणि जुनी गाणी, जुन्या आठवणी नाना नेहमीच आपल्यापर्यंत शेअर करत असतात. गेल्या वर्षी आपण पाहिलेलं होतं की एकशे दोन वर्षाच्या आजीचा व्हिडिओ आपण बनवलेला होता. ती आजी आता आजारी आहे, सर्वजण प्रार्थना करा ती आजी बरी व्हावी. आता हे नाना आहेत, तर ह्या नानाकडे आपण आलेलो आहोत आणि मला आवड आहे कारण जुन्या गोष्टी जाणून घेण्याची, म्हणून मी तुमच्यापर्यंत ते पोहोचतोय. दुसरं एखादं गाणं नाना आणखी?
दुसरं बर बर.
शेतात कोणती गाणी म्हणायची पहिले?
नाटकी गाण्याचं नाटकी गाणे आहेत म्हणजे ह्याच्यासारखी म्हणजे
हं? दुसरे दुसरे तुम्ही अं, जेव्हा स- सालाने लोकांच्या इथे होतात ना कामाला, तेव्हा शेतात काय गाणे म्हणायचे?
कशी हा शेतात आता
आवतावर.
अवतार गाणी ता इसरले गाणी, नागिनची गाणी येत होते
हं.
की मन डोले रे तन डोले रे, दिल का गया करार रे, कोण बजाई बासरी रे, मन डोले रे तन डोले रे, दिल का गया करार रे, कोण बजाई बासरी रे, मधुर मधुर तुझी. काय आता मला गाणं विसरलं रे बाबू, मग मी काय करू आता त्याला?
खूप धन्यवाद. काही नाही, अं, एवढेच अं, आठवण शेअर केली तुम्ही, बरं वाटलं तुमच्याकडे येऊन. आणि अं, अशाच काही गोष्टी आम्हाला सांगत जा, आमच्याजवळ येऊन बसत जावा थोडं. अं, म्हणजे युवा पिढी जी आहे त्यांना शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना आपल्यावरती खूप प्रेम करतात, गावाकडच्या लोकांवरती. आणि गावाकडचे लोक पाहिले की त्यांना त्यांची अं, एक मेमरी चार्ज होते, त्यांची एक एनर्जी येते त्यांना की यार काहीतरी आपल्याला चांगलं काहीतरी बघायला मिळतंय म्हणून.
हम्म.
अं, त्याच्यासाठीच मित्रांनो मी तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करतोय.